या इकडे.
आदत आहे का?
आता ते आता तीस हजार सांगितले, ते सत्तावीसला मागताय.
तीस सांगितले, सत्तावीस मागताय.
हा, तेच ना मग.
जवळ आलंय मग. या बाबा करून जवळ आले आता.
हा, थोडासा
मित्रांनो, जातीचं वासरू आहे म्हैसूर. तीस हजार रुपये किंमत सांगितली आहे. सत्तावीसला बाबांनी मागितली आहे. जवळ आलाय, सौदा होऊन जाईल.
वा.
मित्रांनो, समाधान भाऊ चौधरी यांची ही दावण आहे म्हैसूर वासरांची. याची काय ऑफर?
एक एक कोणा
याची एक्कावन्न. दाताला आदतच का?
आता
ओके.
बरोबर नाही मग सांगली ना तुम्ही.
अठ्ठावीस.
नाही.
याची हो एकसष्ट. दोन का चार?
नाही, दोन लाख.
दोन दात का?
हम्म.
इकडे याची,
तो बी दोन लाख.
याचं काय सांगता?
त्याचे पंचावन्न, त्याचे बी पंचावन्न.
पंचावन्न. त्याचे पंचावन्न. समोर आल्यावर कमी होईल.
हम्म.
काहीच नाही, नाही मारत काहीच नाही.
एकोणतीस घ्या.
एकोणतीस दोन करेल.
अठ्ठावीस दिलं का? अठ्ठावीस पाचशेला का? मित्रांनो, अठ्ठावीस पाचशेला झाला सौदा. कुठले भाऊ घेणार तुम्ही?
लालबंदी.
नालबंदीची का? काय नाव आपलं?
विनोद कुडबा मरसाळे.
विनोद कुर्बा मरथाडे.
मरसाळे.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, अठ्ठावीस पाचशेला झाला सौदा. त्यांना वासरू आवडलंच होतं. तसं हां, तसं ठेपा देखील यांनी जवळ दिला होता.
नाही, वासरू एक नंबर आहे मारे.
तिथचा ठेपा होता, काही एवढं लांब नव्हतं. मित्रांनो, हे देखील वासरं समाधान भाऊ चौधरी यांच्यावाली आहे. भैया भाऊ, दाताला किती वासरं?
हे दोन आहे, चार आहे.
दोन आणि चार आहे का? काय ऑफर काय जोडीची?
काय त्यांची एक अकरा आहे सांगायला.
सांगायला एक अकरा आहे.
हा, वखराला गाड्याला चालू आहे अजून.
गरीब आहेत का? गाड्या वगैरेची बोलली का?
हा,
ओके, गरीब आहेत.
ते लय गरीब.
मित्रांनो, म्हैसूर जातीचे सांगायचे एक अकरा आहे. समोर सौदार आला होऊन जाईल कमी. गाड्या वखराची बोली असेल. दोन दात, चार दात.
दोन दात चार दात, दोन दात येतो, चार दात येतो.
ओके.
एकदम क्लिअर चालू आहे अजून वाकराला.
हा का, चालेल, ठीक. मित्रांनो, आता आपण दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहेत. बघा जोडी बघा. यांच्या दावणीवरती तुम्हाला कायमच टॉपचे बैल बघायला भेटतील, खास करून चार दात, दोन दात, सहा दात. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. ही बघा, ही दुसरी जोडी. एकदम घोड्याचं मापच त्यांच्या दावणीवरती नेहमीच. पांढरं शुभ्र एकदम.
तर पुढं बघा.
आज किती आहेत आपल्या दावणीवरती?
आता सोळा बैल आहे सगळे.
सोळा बैल आहेत का?
हो, सगळे.
सगळे झुपणीचे का?
हा, चालू आहे झुपणे, गाड्या, वखर असं.
गाडा वक्कर असं. हां, आता हे जे आपण चार सोडलेत, दाताला कसे ते?
याच्यात हे सहा सहा जाती ते चार चार जाती.
हे इकडचे सहा सहा दाती. मित्रांनो, हे सहा सहा दाती इकडचे, तर तिकडचे चार चार दाती आहे. मागून साईड बघा तुम्ही बैलांच्या, एक माप आहे. गाडी वकराची बोल यांची. हा भाऊ, गाडी वकराची बोल.
गाडी हा.
काय ऑफर यांच्यावाली? यांची ऑफर?
यांची ऑफर सांगायला एक लाख पंचवीस हजार आहे, त्यांची एक लाख एकवीस हजार.
हां, यांची एक लाख एकवीस, यांची एक लाख पंचवीस.
हो, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
ओके, ते समोर आला तो होऊन जाईल. अच्छा, याच्यानंतर इकडे ही जोड,
दुसरा नाही काका तो. हा,
हिचं काय सांगता?
एक लाख चाळीस हजार आहे.
एक लाख चाळीस का?
हो, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल सगळं.
होऊन जाईल कमी. काय करतात ते का?
हा, आता हवा आहे.
आवारीला आहे. ओके, हे चार चार दातीस.
हा, हे चार चार दात दोन.
यांचं काय सांगता?
एक लाख पस्तीस हजार आहे.
एक लाख पस्तीस.
व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी.
ओके, इकडे हे चार चार, यांचं काय?
हे दोघे हे चार चार जाते. यांचं सांगायला एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा.
हो, व्यवहारात बसल्यावर पण कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
हे दोघी चार चार दात.
हे बी चार चार आहे.
हो, हे इकडे
क्या बात आहे. यांचं काय सांगता?
त्यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस का? इकडे दोघी सहा सहा आहे.
हे दोघी सहा सहा जाते.
यांचं काय सांगता?
त्यांचे सांगायला एक लाख अकरा हजार रुपये.
एक लाख अकरा हजार. मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील.
हो हो हे बाई, हे चार चार दाते.
हे यांचं चार चार दहा ते यांचे फक्त नव्वद.
त्यांचे फक्त नव्वद हजार रुपये.
क्या बात आहे. मित्रांनो, या सांगायच्या किमती समोर या समोर आल्यावर सौद्यावर भरपूर कमी करतात दादा भाऊ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच पांढऱ्या शुभ्र बैल आहेत. हो, तुम्हाला मागून साईड वगैरे दाखवतो मी बैलांच्या. आता हे जवळपास सोळा बैल आहे मित्रांनो, आठ जोड्या सोळा बैल. साईड आहे बघा तुम्ही मागून बैलांच्या. एक नंबर वस्तू आणलेली. आज सध्या बाहेरचं गेला कमी दिसतोय, ऊनच तेवढं पडतंय, भरपूर टेम्परेचर आहे सध्या, बेचाळीस त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर चालू आहे मित्रांनो. मित्रांनो जोडी बघा, अनवर शेठ यांच्या दावणीवरती आहे. आता यांच्या दावणीवरती संपूर्ण दावण अनवर शेठ यांच्यावाली, याच्या व्यतिरिक्त अजून बैल आहेत, पण तुम्हाला सध्या आता पेरणी चालू असल्या कारणाने तुम्हाला झोपणीचे बैल वगैरे दाखवेल मी. हे बघा बैल बघा, एकदम घोडा आहेत. अरे दाबला असेल
होय होय मंडप होय मंडप होय मंडप. सारखी उभे करते दाताला सहा सहा दात आहे आणि एकदम फुलकरंड आहे.
दाताला कसे ना, हा फुल करंट दिसू राहिले ते एकदम.
गाडा वक्कर एकदम क्लिअर, एकदम बोली राहणार आहे, सर्व बोली राहणार आहे दादा.
गाड्या वगैरेची बोली एकदम मारक्या भाषा उसपट्या सर्व बोली.
आणि एकदम ऍक्टिव्ह. आज दावणीची शान म्हणजे एकदम ऍक्टिव्ह.
दावणीची शान आहे खरंच, शिंगडी पगडी
सहा सहा दात आहे, फक्त बोलत नाही, सहा सहा दात आहे.
दहा सहा सहा दहा बरोबर.
हो हे बघा,
क्या बात आहे. आता चारच झाला दिसू राहिला मला, सहा करतोय आत्ताशी.
हो हो साखरतोय, एकदम गॅरंटीची आहे आणि एकदम ऍक्टिव्ह.
ऑफर
ऑफर सांगायचे एक लाख एक्क्याण्णव हजार रुपये, फायनल एक लाख पस्तीस हजारला देणार आहे आपण.
हो फायनल एक लाख पस्तीसला.
आणि अजून गिरेक समोर आलं की व्यवहारात काही बी होणार आहे, फक्त गिरेक समोर यायला पाहिजे.
हां बरोबर, समोर आला दोन हजार. बरोबर. आज आपल्या दावणीवरती किती बैल आहेत?
दावणीवरती टोटल आपले साठ बैल आहे, त्याच्यातून काही बैल आहे, काही वासर आहे.
साठ. अच्छा,
बैल आपल्याकडे टोटल वीस एक बैल आहे, बाकी दोन दात चार दात सहा दात असे वासर आहे.
म्हणजे आता जो जुपणीचं सीझन, पेरणीचं सीझन चालू आहे ना, त्या त्यासाठी ही दावण आहे का संपूर्ण?
पेरणी हो हे पुरे कामाचे एक दोन तीन जोड्या आणि ती एक शेवटची जोडी.
हे सगळं कामाचे. ही तीन जोड्या गाडी वखर कंप्लीट. अच्छा, आणि बाकी मधले वासरे काय?
ही जोडी पुऱ्या कामाला चालू आहे, पुऱ्या कामाला.
ही का?
या जोडीचे आपण सांगतोय पंच्याण्णव हजार रुपये, पंच्याऐंशी ला फायनल देऊ, फायनल.
हिची काय ऑफर आहे? ओके, पंच्याऐंशीला फायनल. एकदम गरीब.
एकदम गरीब, पारख्या बशा पुरी गॅरंटी राहणार आहे. आणि बाई माणूस पूर्ण बी सोडू शकतो, एवढी गॅरंटी आपण देणार आहे.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
या जोडीचे पण एक्क्याऐंशी हजार रुपये, जास्त सांगायची नाही आणि जास्त घ्यायची नाही.
हिची एक्क्याऐंशी. दाताला
दाताला हे दोघं सहा सहा दाते.
सहा सहा दाती.
हो हे जोडी चालू गाडीचा माल आहे, दोन दोन दाते.
ओके, पुढची? अच्छा अच्छा, दोन दोन दाते.
आपण सांगायला पंच्याण्णव सांगतोय, ही बी एक्क्याऐंशी हजार आहे.
हो, ही बी एक्क्याऐंशी हजार आहे.
हो एकदम फिक्स रेट आहे आज, एक्क्याऐंशीच्या भावाची जोड आहे आज.
बरं बरं, हे सगळं आहे.
हा आणि एकदम हिशोबात आहे, जास्त किमती लावणार नाही आणि एकदम योग्य किमतीची आज जोड्या.
ओके, हो हो.
आणि एकशे एक आहे हे बी दोन दोन दात आहे.
हा पण चालू गाडीचा माल आहे का? दोन दोन दहा ते झोपेल नाही आहे पण.
हे आपण काही गाड्या वगैरे झुपेल नाही, आपण गा- चालू गाडीचा माल म्हणून देणार आहे, तरी बी गाड्याला झुपून देऊ इथं.
बरोबर.
हे बी दोन दोन दात आहे. यांचे बी पंच्याण्णव सांगायचे, पंच्याऐंशी हजारला हे बी होतील.
क्या बात आहे.
फायनल गिरेक आला ते ऐंशी हजारला हे देऊन देऊ.
ऐंशीला देऊन टाकशाल.
हो.
इकडे हे पंच्याहत्तरला.
आणि हे पंच्याहत्तरला गाडं वक्कर पुरी गॅरंटी राहणार आहे. बाई माणूस कुणी बी सोडू शकतो एवढी गॅरंटी आपण.
क्या बात आहे. याला झुपलाय आपण.
हे चालू आहे गाड्या शेतकरीकडचे आहे बैल, हे आपल्या भागातले बैल आहे.
अच्छा, शेतकरीकडचे म्हणजे काय टेन्शन नाही. ओके. गरीब दाताला किती म्हणले?
गरीब एकदम. दाताला एक करदात एक पुरा झाला, हा साधा ते हा पुरा झाला.
करदात पुरा झाला. ओके.
हो.
ये वासर.
हे दोघं आदात आहे, एक आदात एक दोन दात आहे.
अच्छा, काय सांगता?
इकडचा दोन आहे, तिकडचा आदात आहे.
हो
या वासरांचे पंच्याहत्तर सांगायचे, एकाहत्तर घ्यायचे.
हो. ओके.
अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सांगितलेली किमती आपण थोडे सांगताना थोडे जास्त सांगतो, कारण की गिऱ्हाईकाला डायरेक्ट किंमत सांगितली म्हणजे गिऱ्हाईक तेवढे पैसे आपल्याला देणार नाही.
हं. देणार नाही.
व्यवहारामध्ये शंभर टक्के दोन पाच हजार रुपये कमी होणारच आहे.
होणार आहे अजून ज्या सांगितल्या किमतीप्रमाणे.
हो.
ओके.
हे बैल आहे लोखंड्या, टोटल गॅरंटी राहणार आहे.
यांची वाली.
लोखंड्याची बी टोटल गॅरंटी राहणार आहे बैलांची.
क्या बात आहे. ओके.
बैल एकच नंबर आहे, म्हणजे पुरी गॅरंटी, गरीब आणि ऍक्टिव्ह बैल आहे एकदम.
सोडा सोडा सोडा. क्या बात आहे. खिल्लार म्हैसूर क्रॉस आहे.
खिल्लार म्हैसूर आहे
ओके.
मापा बैलांचा.
माप बघा मित्रांनो.
हा
धुतलेलं नाही वाटतं अजून?
हा धुतलेलं नाही, चालू आले बैल, सकाळी आले बैल.
धुतलेलं नाही बैल. आप आपल्या भागाचे आहे का काय? सकाळी आले का?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
काय ऑफर यांची?
यांची ऑफर एक लाख एक्केचाळीस सांगायची, एक लाख एकवीस हजारला देऊन द्यायचे फायनल.
हो, एक लाख एकवीस देऊन द्यायची.
किंमत जास्त अशी दादा, पहिले तेवढे गॅरंटीचे, पहिले तेवढे भारी पण आहे, म्हणून किंमत जास्त राहणार आहे.
हो, बरोबर. हे वासरांचं काय किंमत सांगितली तुम्ही? यांची ऑफर काय वासरांची?
यांची सत्तर फायनल.
सत्तर फायनल.
हो, सांगायला पंच्याहत्तर आहे आणि अजून व्यवहारामध्ये समोर गिरेक आल्यावर कमी जास्त होणार आहे, दोन पाच हजार इकडे तिकडं.
ओके ओके. हे यांचं
यांचे बी सांगायचे पंच्याहत्तर, एकाहत्तर ला हे बी होतील फायनल.
एकाहत्तरला होतं. दाताला किती आहे?
दाताला दोन दोन.
दोन दोन. क्या बात आहे मित्रांनो. आता जे तुम्हाला संपूर्ण दाखवलं, जे सीझन चालू आहे पेरणीचं, त्यानुसार तुम्हाला सगळ्या जोड्या दाखवल्या आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे अजून काही वासरं वगैरे देखील.
आणि अजून गावरान बैल बी आपल्याकडे छोट्या मापाचे, ते बी धावतो तुम्हाला.
अच्छा, ते पण दाखवून देऊ आपण. ही जी धावण आहे ही वासरांची स्पेशल धावण आहे. त्यांनी जो स्पेशल सगळे आदत का?
स्पेशल आदत वासरांची धावण आहे, सगळे आदत आहे, टोटल तीन पट्टी आदत आहे. हा पण आदत आहे.
अच्छा, हे काढू. याचं काय सांगता?
याचे सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये, एक्केचाळीस ला हा फायनल होईल.
हो, एक्केचाळीसचा फायनल. आदत.
आदत मापाचं वासरू आहे, माप मोठा आहे आणि आदत आहे.
क्या बात, माप मोठे आहे हो, एक नंबर आदत आहे. क्या बात आहे. ओके. ये काढू बाडू
एक्केचाळीस ला होऊन जाईल. हे काळू बाळू एकदम एक एक गाईचे दोन वासरे, एक शिक्का एक सारखे एकदम.
एक शिक्का आहे. क्या बात आहे. जोड आहे.
आणि खरं एक गाईचे, एका गाईचे पोटात जन्म आलेले वासर.
आदत काही एक घ्यायची आहे का? ओके. दाताला हो दोघी?
दाताला आदत आहे, फक्त आठ नऊ महिन्याचे, आठ आठ महिन्याचे.
ओके.
सांगायची किंमत त्यांची सांगायची एकावन्न हजार रुपये, पंचेचाळीस ला होतील आणि व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
ओके. इकडे ये यांचं.
हे बी आदत आहे. त्यांचे सांगायचे आपण गण पासष्ट आणि सत्तर सांगतो, हे बी पंचावन्नला फायनल होतील.
हो, पंचावन्नला फायनल.
हो, हे बी पंचावन्नला होतील.
हे बी पंचावन्नला.
आणि हे घेतले तर हे पासष्ट सांगायचे, एकसष्टला हे बी होऊन जातील.
हे बी आता सगळे.
आदत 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 हाच दोन आहे फक्त.
क्या बात आहे. हा दोन याचं.
याचे पस्तीस सांगायचे आणि एकतीसला हा देऊन देऊ.
ओके,
एकदम योग्य किमतीचे आज भाव, एकदम बाजार भाव एकदम योग्य किमतीचे आपल्याकडे.
योग्य किमतीत आहे आपल्याकडे.
हो, गावरान बैल बी आहे.
ठीक आहे. हा हा एकटा आहे का?
हा एकटा आहे, करदा ते सांगायचे आपण पंचावन्न सांगतोय, पंचेचाळीसला देऊन द्यायच्यात.
याचं पंचेचाळीस देऊन देशाल.
आणि जेव्हा समोर गिरेक आला एक्केचाळीसला देऊन देऊ.
ओके.
कामाला टोटल गॅरंटी राहणार.
हे एक नंबर दिसते गावरानी पेढा, लाल भुरी.
हे गावरान पेढा आहे, पंच्याऐंशी सांगायचे आणि पंच्याहत्तरला देऊन द्यायचे.
पंच्याहत्तरला देऊन द्यायचे.
पुऱ्या कामाची गॅरंटी आकलून बोली,
ओके, सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची.
कांदे वगैरे मस्त पडले त्यांचे.
हा, एकदम पुऱ्या कामाची गॅरंटी, गरीब मारक्या बशा सर्व गॅरंटी राहणार आहे.
ओके. हां, इकडं हे जर्शी काय सांगता जर्शींचं?
हे गावरान जर्सी हे यांचे सांगायचे का ना, आपण सांगतोय पासष्ट हजार रुपये, पण हे पंचावन्नला फायनल होऊन जातील.
हो, पंचावन्नला फायनल होऊन जाते.
हो, म्हैसूर दोन दोन दहा दे, एक्क्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तरला हे बी होतील.
म्हैसूर. हो, क्या बात.
एकदम स्वस्त जोडी ही साठ हजार रुपयाला.
साठ हजार.
गाडा वक्कर एकदम क्लिअर, फक्त साठ हजार.
गाडवा कर क्लिअर.
हा घेतला तर तीस हजारला, हे पासष्टला, हा घेतला तर सत्तावीसला आणि हा घेतला तर बावीसला.
हा तीसला, हे बासष्टला. हो, हा बावीसला, सत्तावीसला.
हो,
क्या बात आहे. आज तर मार्केटमध्ये सगळं बैल तुमच्याकडे दिसू राहिले मला.
बैल एकदम भरपूर आहे, फक्त गिरेक आला पाहिजे ही भावना आहे आपली.
भरपूर आहे, गिराईक यायला पाहिजे.
फक्त गिरेक आला की एकदम मनमोकळं देणार आहे. पण आज फक्त कोणताच गिरेक परत नाही.
बरोबर.
सकाळी हे दोन बैल दिले.
ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या बजेटनुसार बैल आहे तुमच्याकडे.
हो, हे दोन बैल दिले, माळी बैल,
ज्याचा क्या बात आहे. कशी दिली?
दोन कमी सत्तरला.
वा, क्या बात.
पुऱ्या कामाची गॅरंटी आकलून दिले, जसे पैसे घेतले तसे आकलून दिले बैल.
आगलून दिले का? वा,
हो, आता येणार आहे ते, गाडीत घेऊन जाणार आहे.
ठीक आहे, चालेल. दोन कमी सत्तरला.
दोन कमी सत्तरला.
अरे वा. किती भाऊ आज आपल्याकडे?
आज आपल्याकडे सहा बैल आहे.
सहा बैल आहे का? अच्छा, हे आपलं आहे का?
हे आपलं
याचं काय सांगता?
याचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. दाताला सहा दात.
सहा दात.
जर्शी चाललंय गाडी वखराला कंप्लीट का?
कम्प्लेट लोखंडाला चालू आहे.
लोखंडाला चालू आहे. क्या बात आहे. याचं
काय हे सहा सहा जाती आहे.
हां
यांचे सांगायचे दीड लाख.
सांगायची दीड.
हो,
अं, कामाची सगळी बोली, लोखंडाची बोली.
सर्व लोखंड्या.
ओके. मारक्या बशा उसपट्या सर्व गॅरंटी.
सर्वी.
ओके. इकडं
हे सिंगल आहे.
सिंगल, याचं काय सांगता?
याचे एकसष्ट.
एकसष्ट. दाताला पूर्ण सगळी बोली.
हो, सगळे.
समोर सौदार कमी होईल किंमत.
हो हो अजून कमी होतील.
अच्छा, यांचं काय सांगता?
यांचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हो,
दाताला चार सहा आहे.
चार चार सहा आहे. हो हो.
गाडी वक्कर कंप्लीट. चालेल. नमस्कार शेठ, किती आज? बारा तेरा बैल आहे का? जुपणीचे किती याच्यामध्ये आता? सगळे जुपणीचे आहे का? ओके. यांची वापर सांगायला एक पाच का? दाताला पूर्ण
मार्क्या बस सगळी बोली आहे.
सगळी बोलली मार्क्या बशा उसपडे. हा
काही नाही, शेतकऱ्याला आपल्याकडे ना उधार सुधार भेटतं दादा.
उदास अरे.
हा उधार सुद्धा कसं झोपापोते उधार झोपून घ्या दोन दिवस आणि पैसे आणून द्या दादा.
हां हो
त्रास देऊ नका व्यापाऱ्याला, आम्ही बी त्रास देणार नाही. अशी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर, क्या बात आहे.
लोक काय करतात, घेऊन जाता घरी घेऊन गेलं का येडे करतात, ते आपल्याला काही पटत नाही.
बरोबर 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 बरोबर.
किती जरी चांगला असला ना पैसे देताना काही येडे करतीलच.
असा चालला तसा चालला.
हा हे पाहिजे मी दोन
ओके. हे इकडे यांचं काय सांगता?
हे सहा सहा जाते दादा.
सहा सात आधी यांचे ऐंशी.
हा यांना ऐंशी हजार रुपये सांगतो.
हा गाडी वगैरे कंप्लीट का?
ऐंशी हजार दाताला एक सहा आहे, एक पुरा होईल.
हां गाडी वगैरे कंप्लीट.
अहो मी काय म्हणतो, आता शेतकरी दिवस कोणते मध्ये ठेवणार आहे का?
पेरणीचे दिवस आहेत, पेरणीचे दिवस आहेत.
पेरणीचे दिवस आहे, बिचारायला त्रास नको शेतकऱ्याला बी.
बरोबर बरोबर
असे बैल देऊन गॅरंटी देऊ, उधार बी देऊ, नेहमी पैसे द्यायचे, नेहमी उधार राहू द्यायचे, आकडून पैसे द्यायचे.
बरोबर.
आता हे बी बा
यांचं दाताला
हे पंच्याहत्तर, हे बी सहा हजार चार सहा ते एक पुरा होईल.
पंच्याहत्तर हजार किंमत. एक पुरा झाला, एक सहा दात आहे.
हे पंच्याहत्तरला दोन
ओके. इकडे
चांगले मद्रासी बदले. हे चार जाते, एक सहा जाते. हा डावळा चार आहे, हा सहा आहे.
चार दात सहा दात हा सहा आहे.
हे बी कामाला गाडी वखरला, हा पायाच्या वखराला उभं राहून नाही, पायाच्या वखराला एक सहा जाते, एक चार जाते.
गाडी वकरला. ओके. नाही हां ओके.
हा दवा हो यांची आहे सत्तर हजार रुपये सांगतो.
सत्तर हजार.
हो हे पाहिजे ही प्युअर येईल.
हे यांचं
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये दादा.
पंच्याहत्तर हजार.
ते प्युअर गावाला आता बाजारात घेतलेली, ते आजच आले जावलीला, आत्ता बांधले त्यांना काही लाली पावडर केली नाही, बाकीचे लाली पावडर केलेली ही आता चालू आलेली.
हो हो. <laughs> हे आता घेतलेले.
हा हे चालू आले, चालू बांधले, पण तरी बी आपण गॅरंटी घेऊ याची.
हो ओके.
हे हे दोन दोन दाती गोरे,
दोन दोन आधी गोरे. यांचं
हे दोन दोन दाती गोरे, दोन दाते तो हा दोन दाते.
यांचं काय सांगता? हां
यांचे पंचेचाळीस हजार रुपये सांगायला आहे, कमी जास्त करून देऊ.
हो ओके.
हे इकडे गोरे बैल, तो एक बैल चारा खात नाही झालं आहे ना.
नाही
हे बा हे दोन गोरे इकडे
हे दोन गोरे का? काय सांगता यांचं?
यांचे चाळीस हजार रुपये
चाळीस हजार का दोघांचे? वीस वीस हजार प्रमाणे समोर आला कमी होऊन जाईल.
एकदम चांगले.
यांचं
हे मानवरून आणलेले दादा तीन दिवसापासून चाराच खात नाही.
सारा खात नाही.
हा ते मालकाला बी जाईल फोटो टाका तेवढं.
<laughs> कुठून घेतलाय?
हो मांडवळ गाव, मांडवळ नांदगाव पशी तीन दिवसापासून त्यांनी चाराच खाल्ला नाही, पाणीच पिला नाही.
हा नांदगावपाशी मांडव.
इथं मला माहिती आहे नांदगावचे जनावर आणलं चारा पाणी खात नाही लवकर.
अच्छा.
आता काय करणार, ते इकलेला झालंच नाही, त्याचे पाच पट एक लागलं.
लय आता तब्येतीला खोल गेला तो पूर्ण.
अहो मी काय सांगतो, किती जर चांगला चारा
मित्रांनो आता यांनी ह्या शेतकऱ्याकडनं घेतलेला आहे, तो चाराच खात नाही आता काय करा.
भेट बी खात नाही, चारा बी खात नाही.
<laughs>
शेतकऱ्याला फोन बी लावला होता.
हा
अरे शेतकरी म्हणे काय करू मी. हॅलो ते नांदगावकडं मांडवळ आहे ना, तिथला आहे तो.
हा ओके चालेल चालेल. तुमची फसवणूक होते.
हो काय म्हणस.
<laughs> मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आता. इथं देखील तुम्हाला जुपणीचे बैल बघायला भेटतील.
हे दोघी सहा सहा राहते आकाश.
इकडची सहा सात आहे दोघी.
गाडी वकराला कंप्लीट आहे.
गाडी वगैरे कंप्लीट. काय ऑफर यांची?
त्यांचे एक लाख दहा हजार आहे सांगायला, पंच्याण्णव देऊन टाकू.
एक लाख दहा सांगायचे, पंच्याण्णव देऊन टाकशाल.
हे बी सहा सहा आहे.
हे पण सहा सहा आहे यांच, ते पण गाडी वगैरे कंप्लीट.
ते बी गाडी वकराला कंप्लीट आहे. एकच भाव आहे चारींचा.
चारींचा एक भाव, पंच्याण्णवला देऊन टाकशाल.
हो, पंच्याण्णव.
क्या बात आहे. मित्रांनो, दोघी पंच्याण्णवच्या भावाच्या जोड्या या. अजून समोर आल्यावर कमी होईल, सांगायचे एकदा आहे. गरीब का?
सगळे गरीब आहेत, सारे गरीब आहेत.
चारी गरीब आहे.
कामाला कंप्लीट आहे.
अच्छा, इकडे
हे दोन आहेत. गावरान मिक्स
हे गावरान मिक्स या करतात करताय का?
त्यांची सगळी बोली लोखंड्यापासून तर सगळी बोली.
अच्छा, लोखंड आहे सगळी बोली. काय किंमत यांची?
त्यांचे एक लाख दहा हजार आहे.
एक लाख दहा, नव्वद दोन टाकशाल.
नव्वदला देऊन टाकू. ही दोन इकडे.
हे इकडे यांचं काय सांगता?
त्यांची बी एकदा आहे.
एकदा आहे, हे पण नव्वद दोन टाक.
हे बी नव्वदला देऊन टाकू. कर्जात करू राहिले, सगळ्या कामाची बोली राहिली.
अच्छा,
हे दोन गोरे दिले.
हे दिले का? हे दाताला किती, चार होते का सहा होते? दोन दोन दात होते. क्या बात आहे.
एक पाचला दिले.
एक पाचला दिले का?
गाड्याच्या बोली.
गाड्याचे बोललो. कुठे गेला ते?
हे इकडे दिले तुला साहेब.
धुळे साईडला गेले का? ओके चालेल. मित्रांनो, दोन दोन दात आहे. कुठलं गाव तुमचं?
नानखुर्द.
नांद खुर्द. कुठं आलंय?
एरंडोल तालुक्यावर.
एरंडोल तालुका. अच्छा, केवढं घेतली?
शहाण्णव हजार.
ओके चालेल, ठीक आहे.